मॉर्निंग सगळ्यांना. स्वयंपाकाची तयारी चालू झाली. पोळ्या करायच्यात. कुकर लावले, इकडं भात घातले, इकडं पाणी ठेवले पोरांना. चार गॅस चालू आहेत. चूल पेटवले, गॅस संपला. तीन सिलेंडर असून सुद्धा भरणं झालं नाही मला. तर आता वेळ कशी आल्या बघा, चुलीवर स्वयंपाक करायची. इकडं सगळं आणून ठेवले साहित्य. आमटीला फोडणी मारते. लाल मिरचं, काळा मिरचं, कांदा, टमाटर. इकडे डाळ शिजवून घेतली. जागा असली की आपलं आपलं करता येतं. किरायाच्या घरामध्ये चूलसुद्धा पेटवा येत नव्हतं. विकत आणून खाऊन बसावं लागत होतं गॅस अंजुकना. आज वेदिका काय करते बघा. काय करतेस ग?
ब्रेसलेट बनवायला.
दाखव बरं ते बनवलेलं. हे बघा, ब्रासलेट बनवते ही ना, जे की गोलाईमध्ये भेट मार्केटमध्ये भेटते ते बनवलेले हिनं घरी स्वतः आणि विकलेले. भरपूर गेले ते पीस, आणखीन बनवलेले तिनं. जर कोणाला घ्यायचं असलं तर कमेंट्स करा. उपास सोडला का सगळ्यांनी? आम्ही सोडलो सकाळीच. गॅस संपला होता, चुलीवर केला स्वयंपाक, नंतर आणला गॅस. झाले सगळं. साडे तीन वाजले तर आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचे. आता ह्यांनी भाजी पाठवून दिलेत.
Seven, nine,
भाजी म्हणजे बकऱ्याचं मटण ते करायचे.
thirteen, fourteen, fifteen, seventeen, eighteen.
चला आता डबल काम काम करून करून एवढा वैताग येते, तरी पण आता करायचंच आहे काम. व्हिडिओ शेअर करणार गेला, सबस्क्रायबर करणार, सबस्क्राईब करा ना. हे का सबस्क्राईब करणार आपले फॉलोअर्स,
हम्म.
शेअर करणार, कमेंट्स करणार. व्हिडिओ आवडतात का नाही ते पण सांगा. मग काय चालले सगळ्यांचं? लातूरची जा यात्रा चालू झाली कालपासून. आम्ही गेलो होतो. हे बघा अशी बनवते ती ना. चला स्वयंपाक करायचे. भाकरी टाकून घेते. सकाळी पोळ्या केल्या होत्या, पोळ्या संपल्या. आता भाकरी भाजी करून खायचं. हे सकाळपासून अवतार असा झाला स्वयंपाक करून, काम करून, भांडे घासून. आत्ता झाले भांडे, फडशी, कपडे लावलेत मशीनला. मशीन देऊन ठेवलेले कपडे. ते मशीन आल्यापासून एक एक काम झाले सोपं. आता आलाय मुलगा पेपर सोडून.
मग
काय?
जेवायचे का?
दिलीस तर जेवतो, नुसतं काय.
दिलीस तर जेवतो, नसता नाही.
वेदांत गाडीचे डबे आहे.
मग मी ह्याला जेवायला ते वाढणार नाही.
हट.
मग ह्यानं बसेल तसाच उपवाशी. बसतोच का उपाशी? हं?
आता.
काय खातोस? त्या फ्रीजमध्ये काय नसते बघा. टमाटे, कोथिंबर, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, खोबरची पेस्ट, काहीच नसतं ह्याच्यामध्ये.
टेन्शन घेऊ नको. एडिटिंग मध्ये सगळं जाणार आहे.
दोन दोन मिनिटाला दोन दोन मिनिटाला असं फ्रीजचा दरवाजा उघडते तर आणि बंद करते, उघडते बंद करते.
एडिटिंग मध्ये सगळं जाणार आहे.
काय एक त्यांना सवय लागून गेली आहे त्याच्या पप्पांना पण आणि त्याला पण. ही पण पोरगी तशीच करते. आता थोड्या वेळापूर्वी हिनं पण काढली होती तर अद्रक लसूणची पेस्टच सांडून दिली आहे तिनं.
तूच आदर ठेवलतीस त्याच्यावर.
मी कशाला आधार ठेव, व्यवस्थित ठेवले होते.
एक और एक डबे ठेवल्यावर ओपन केल्यावर पडणार तरी.
हम्म, एकावर एक डबे होते.
तुला तशी सवय आहे ना.
हम्म, मला पण तशी सवय आहे की नाही.
हम्म.
आता त्यानं काय खाऊ लागले, काय खाऊ लागलास? काल चिप्स आणलेली खाऊ लागलाय वाटतं. चला आता करून घेते स्वयंपाक.
उपवास आमचा आणि त्याची.
मटण शिजायला घातले बघा मित्रांनो. आता मी भाकरी करते. आता ह्यांनी कधी येतात काय माहीत, देऊन गेले होते ही. आता मस्त फ्राय करून घेते आणि त्यांच्यासाठी भाकरी टाकते आता चार. लेकरं पण खाऊन जातात आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण होऊन जाते. चला मी भाकरी करते. काय भाकरी लई केली नाही, चारच केली हो. इकडं शिजतच आहे भाजी. आता भांडे घासून घेतले, दुपारचे भांडे आहेत स्वयंपाक केलेले. मशीनमधून कपडे काढले, आता धुवलेले ना, वाळू घालायला इकडं. दोन मिनटात सुकून जातात कपडे लगेच. मशीनमध्ये धुवलेले काय लई उशीर लागत नाही वाळायला. ऊन तर खूप पडले, मग ऊन किती पडले. गिरणीला आला रोडच्या पलीकड. हे बघा, गिरणीला लय लांब यावं लागते.
गाडी तिकडे घेऊ देत नाही.
<laughs> रोड क्रॉस करून गाडी घेऊन जायला येणार भीती वाटायला, त्याच्यामुळे इथं गाडी लावला साईडला. आता चालला पलीकड. संध्या संध्याकाळचे भांडे घासून घेऊन आले, भांडे पडले तर इकडे एवढे झाले. आवरून घेतले सगळं. फडशी पुसून घेऊलेले ही ना, आता एवढं पुसून घेतले. त्या दिवशी यांना गिफ्ट दिलेली फोटो.
काय करायलीस? जेवण. बिर्याणी केली. तुला देऊ थोडे? या जेवायला. आता पाणी तेन आलं होतं नळाला, पाणी तेन भरले, जेवाय बसला. आता साडेनऊ वाजलेत. चला, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईबर करा. बाय.